7B. जय जिजाऊ, जय शिवराय. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, स्त्रियांना शिक्षणाची दारे खुली करून देणारे आणि मान सन्मान मिळवून देणारे महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून स्त्रियांना मतदानाचा अधिकार, वडिलांच्या संपत्तीचा अधिकार असे मूलभूत अधिकार मिळवून देणारे डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, तसेच राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, रमामाता, सिंधुताई सपकाळ अशा सर्व व्यक्ती ज्यांनी मानवतेच्या कल्याणाचे कार्य केले, अशा सर्वांना माझे विनम्र अभिवादन व मानाचा मुजरा व मानाचा मुजरा. येथे उपस्थित सर्व परीक्षक, सर्व शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी व माननीय मुख्याध्यापक यांना माझा नेहा Balasaheb Chavan हिचा जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आज आपणासमोर विषय मांडत आहे, स्त्री शक्ती राष्ट्रशक्ती, स्त्री शक्ती राष्ट्रशक्ती. मैं स्त्री हूँ, मैं नारी हूँ, मैं राष्ट्र की शक्ति हूँ, मैं राष्ट्र की शक्ति हूँ. मैं कली हूँ, मैं फुलवारी हूँ, मैं बेटी हूँ, मैं बहन हूँ, मैं माता हूँ, मैं माता हूँ, मैं भगवत गीता हूँ, मैं सीता हूँ, मैं सीता हूँ. भारताच्या प्राचीन काळापासून आपल्या समाजामध्ये स्त्रियांच्या स्थानाचा विचार केला जातो. प्राचीन काळापासून भारतातील अनेक स्त्रियांनी इतिहास रचला आहे. विज्ञानाने सिद्ध केले आहे, विज्ञानाने सिद्ध केले आहे, स्त्रियांमधील पांढऱ्या पेशी अधिक शक्तिशाली असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती पुरुषांपेक्षा जास्त असते, जास्त असते. सहनशक्ती, भावनिकता पुरुषांपेक्षा जास्त असते. धनाची देवता लक्ष्मी, विद्येची देवता सरस्वती आणि शक्तीचे रूप म्हणजे पार्वती, पार्वती. खर तर या तिन्ही देवता प्रत्येक स्त्रीच्या आत वास करून आहेत, वास करून आहेत. आज स्त्रिया IPS, doctor आहेत. आज स्त्रिया प्रत्येक क्षेत्रात.
पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून उभ्या आहेत. येथे आपल्याला सरस्वतीचे दर्शन होते, सरस्वतीचे दर्शन होते. आज स्त्रिया आर्मी, नेव्हीमध्ये शत्रूशी दोन हात करत आपल्या देशाचे रक्षण करीत आहे, रक्षण करत आहे. ज्या घरात स्त्रियांना मान सन्मान दिला जातो, तेथे देवता सदैव प्रसन्न असतात, सदैव प्रसन्न असतात. संस्कृतमध्ये म्हणतात, यत्र नार्यस्तु पूजयन्ते रमन्ते तत्र देवता, रमन्ते तत्र देवता. जहाँ नारियों को मान सम्मान दिया जाता है, वहाँ भगवान वास करते हैं, वहाँ भगवान रहते हैं, वहाँ भगवान रहते हैं. स्त्रियांमुळे गावाची, राज्याची, देशाची प्रगती होते, देशाची प्रगती होते. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, घरात एक चालती बोलती लक्ष्मी पाणी भरत आहे, घरात एक चालती बोलती लक्ष्मी पाणी भरत आहे. सरस्वती होऊन मुलांचा अभ्यास घेत आहे, दुर्गा होऊन संकटांचा सामना करीत आहे, कालिका चंडिका होऊन घराचे रक्षण करीत आहे, गृहलक्ष्मी होऊन कुटुंबाला सांभाळत आहे. तिची पूजा नको, तिची पूजा नको, फक्त स्त्री म्हणून तिचा सन्मान करा, सन्मान करा. स्त्री कोमल है, कमजोर नहीं. स्त्री कोमल है, कमजोर नहीं. जग को जीवन देने वाली, जग को रोशन करने वाली स्त्री है, स्त्री है, नारी है, नारी है. ती आहे म्हणून सारे विश्व आहे. स्त्री आहे म्हणून घराला घरपण आहे. ती आहे म्हणून सुंदर नाती आहेत आणि स्त्री आहे म्हणून नात्यांमध्ये प्रेम आहे आणि स्त्री आहे म्हणून नात्यांमध्ये प्रेम आहे. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.